लोकसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभव झाला. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीने जोरदार मुसंडी मारली. त्यांच्या विजयावरती अनेक शंका उपस्थित केल्या जाऊ लागल्या आणि आजही शंका अनेकांच्या मनामध्ये आहेत. खरी शिवसेना कोणाची हे जनतेने दाखवून दिलं. हे जरी वारंवार म्हटलं जात असलं तरी मात्र या शिवसेनेमध्ये जो पक्षप्रवेश होतोय त्या पक्षप्रवेशाचा फुगाच या शिंदे गटात गेलेल्या नेत्यांनी फोडलेला आहे. एकीकडे बघता ही बाळासाहेबांची शिवसेना, शिंदे सगळ्यांना भेटतात असं जरी वरवर दिसत असलं तरी मात्र शिवसेनेची जी हालत आता होत आहे त्याचा एक उत्तम उदाहरण बाहेर आलेलं आहे. एकनाथ शिंदे हे ठराविक लोकांनाच वेळ देत असून ते दौऱ्यावरती फिरत असल्यामुळे या ठिकाणी पक्ष संघटनेकडे त्यांचं दुर्लक्ष होत आहे. जे विश्वास ठेवून एकनाथ शिंदे यांच्याकडे जात आहेत मात्र त्या ठिकाणी त्यांना पश्चाताप करण्याची वेळ येते हे पुन्हा पुन्हा सिद्ध होताना दिसत आहे. यावरून शिंदेची शिवसेना ही दलालांच्या हातात गेलेली आहे. पक्ष प्रवेश करत असताना अनेक या ठिकाणी आश्वासनं दिली जातात, त्याचबरोबर ती पैसाही दिला जातो असा आरोपच या पक्षातून त्या पक्षात गेलेल्या नेत्यांनी केलेला आहे. त्यामुळे शिंदे सेनेचा हा एक शिवसेनेचा जो बाणा आहे तो दलालांच्या हातात गेलाय की काय अशी चर्चा सध्या रंगू लागलेली आहे. नेत्यांनी पक्ष सोडला त्यावेळेस आता समोर आलेल्या बाबी त्यांनी थेट पुन्हा एकदा मातोश्रीवर जाऊन आपल्या मनातील खदखद आणि शिंदे सेनेमध्ये चाललेली जी काही गोष्टी आहेत त्या समोर मांडलेल्या आहेत. त्यामुळे शिंदे सेनेमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या ठराविक लोकांच्या हातात आहेत, त्यांनीच प्रवेश द्यायचा, त्यांनीच शिंदे साहेबांना भेटायचं आणि बाकीच्यांनी त्यांच्या मागे मागे फिरायचं. निवडणुकीच्या तोंडावरती मुंबईच्या नेत्या सुजाता शिंगाडे यांनी घर वापसी केली आणि त्यानंतर काय म्हटलं ते ऐका.
नाही कोणा, हा शिंदे गटामध्ये कोणाचा कोणाशी ताळमेळ नाहीये, कारण तिथे अंधधुंदी कारभार चाललेला आहे. ज्यावेळेस ते काय मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी सगळ्या लोकांना पैसे देऊन खरेदी केलं आणि ह्याच आमिषाला वळून काही लोक गेलेली आहेत. पण नक्कीच आता तिथल्या बऱ्याच लोकांना पश्चाताप होतोय, कारण स्वतः ते शिंदे कोणाकडेही बघत नाहीयेत. हे जे मधले जे एजंट आहेत त्यांनीच फसवलं, मलाही त्यांनी फसवलं असं मी जाहीर इथे सांगते. आणि पुन्हा एकदा मी माझ्या माहेरी घरी आली त्याबद्दल मला खरंच खूप आनंद.
या महिला नेत्या होत्या, यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता, मात्र त्या ठिकाणी त्यांनी जो अनुभव घेतला तो त्या ठिकाणी सांगितलेला आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.